जय छत्रपती शिवराय.
तर मंडळी, आज मी आलेले आहे पाटीलवाडा कराड येथे. आता यांचा जो पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तर या ज्या मॅडम दिसत आहेत त्यांच्यासोबत मी आले होते. आपल्या घरातील दुसरं कोणी नव्हतं आलं. तर मी खूप लवकर आले होते, 6:30 वाजले असतील, त्याच्यामुळे कुणीही नव्हतं हॉटेलमध्ये त्यावेळेला, कारण त्यावेळेला जेवण तयार पण नसतं. त्यावेळेला मी आले होते कारण मला शूट करायचं होतं थोडं शांततेमध्ये. आणि ज्यावेळेला मी आले तेव्हा मुसळधार पाऊस होता, खूप पाऊस होता. थोडं थोडं जे शूट आहे ना ते अगदी मी छत्री घेऊन केलेलं आहे. आता हा जो लॉन दिसतोय ना, असेच त्यांचे ना पाठीमागे एक लॉन आहे आणि बाजूला एक आहे. पाठीमागे मोठा लॉन आहे, गार्डन असं आहे. तिथे तुम्ही तुमचे जे काही इव्हेंट्स असतील ते तुम्ही अरेंज करू शकता. तुम्हाला मी नंबर देणारच आहे, तुम्ही तिथे विचारून त्यांच्याकडून ती माहिती घेऊन बोलू शकता त्यांना. तर हे जे काही दिसतंय ना, असे त्यांनी ठिकठिकाणी कंपार्टमेंट केलेले आहेत. म्हणजे फॅमिलीसाठी वेगळं आहे, तुम्हाला पार्टीजसाठी वेगळं आहे. आणि आता हे जे काही तुम्हाला कवर केलेलं दिसतंय ना, ते पावसापासून थोडं प्रोटेक्शन व्हावं म्हणून त्यांनी ते कवर केले. आता पाऊस तर खूप सुरू होणारच आहे, पण ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी तर खूपच पाऊस होता. तर इथला हे जे काही निसर्ग आहे, इथली जी काही बैठक व्यवस्था आहे, स्वच्छता आहे, हे तरी खूप छान आहे, मला खूप आवडलं. आता आपल्याला पाहायचं आहे ते जेवण इथलं कसं आहे. तर मी ज्या माझ्यासोबत मॅडम आहेत त्यांना आणि माझ्यासाठी दोन मी स्पेशल चिकन थाळी ऑर्डर केलं होतं. तर हे जे काही मेनू कार्ड आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पॉज करून बघू शकता त्यांचे रेट्स स्टार्टिंगचे, त्याच्यावरून तुम्हाला पुढचा अंदाज येईलच. तर मी दोन थाळी ऑर्डर केले होते, त्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये काय काय आहे. आणि मी माझा स्वतःचा अनुभव मी खरा खरा सांगणार आहे. तर यात जो राईस होता तो त्यांनी मला पाठीमागून दिला आणि बरोबर त्याचा शूट करायचा माझा राहून गेला, कारण तो पाऊसच एवढा होता ना की काही सुचतच नव्हतं. तर जेवण जे होतं ते एक नंबर टेस्टी जेवण आहे. मला सर्व जेवण आवडलं, फक्त ते जे अळणी रस्सा दिसतोय, तुम्ही त्याला पांढरा रस्सा नाही, पांढरा रस्सा नाही, अळणी रस्साच होता तो. तर स्पेशली तो अळणी रस्सा फक्त मला आवडला नाही, बाकी ओव्हरऑल जेवण त्यांचं एक नंबर आहे. इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.